सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव.
दक्षिण गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी नदीकाठी वसलेल्या कोपरगाव बेट येथील जगातील एकमेव असलेल्या दै दैत्यगुरू श्री शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये शिव पार्वती विवाह सोहळा व सद्गुरू शुक्राचार्य महाराज जन्मोत्सव सोहळा सनई चौघड्यांच्या निनादात भाविक भक्तांच्या मंदिर मांदियाळीत भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी सद्गुरू शुक्राचार्य महाराजांची वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. सदर पालखीचे विधिवत पूजन परमपूज्य उंडे महाराज, आमदार आशुतोष काळे, अमृत संजीवनीचे परागसंधान हैदराबाद येथील शुक्रभक्त रविराज शेखर थानीकेल्ला यांच्या हस्ते व श्री शुक्लेश्वर मंदिर ट्रस्टचे विश्वस्त, मंदिर कमिटीचे सदस्य, हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाले आहे. भव्य मिरवणुकीनंतर भगवान शिवशंकर व माता पार्वती यांचे मंदिरात विधिवत पूजन, महाआरती आमदार आशुतोष काळे, परागसंधान शुक्रभक्त रविराज शेखर थानीकेल्ला यांच्या हस्ते संपन्न होऊन सनई चौघड्यांच्या मंगलध्वनीत मंगलाष्टके म्हणून अक्षताची उधळण करत शिवपार्वती विवाह सोहळा दिमाखात पार पडलाय. त्यानंतर शुक्राचार्य महाराजांच्या जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी भाविक भक्तांनी महापंगत देण्यात येऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर श्री क्षेत्र बेर बेट कोपरगावचे ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, सचिव ॲडव्होकेट संजीव दत्तात्रय कुलकर्णी, खजिनदार ॲडव्होकेट गजानन कोऱ्हाळकर, सदस्य सुहास कुलकर्णी, हेमंत पटवर्धन आणि स्थानिक व्यवस्थापक कमिटी सर्वश्री सचिन परदेशी, मंदिर प्रमुख प्रसाद मनोहर पन्हे, मंदिर उपप्रमुख तसेच सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र आव्हाड, भागचंद रुईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सुजित वरखडे, विजयराव रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास आव्हाड, अरुण जोशी, दिलीपराव सांगळे, विलास आव्हाड, दत्तात्रय सावंत, महेंद्र नाईकवाडे, विलास विकास शर्मा, विशाल राऊत, राजाराम पावरा आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित.
नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणु करे कङ्कण सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपाश्री परिवेष्टितो विजयते वक्षो पार्वती शुभमंगला आली अवधान
तदेव लग्नं सुदिनं तदेव
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव.
लक्ष्मीपदे स्मरामि मुहूर्तो.
हर हर.
ओम जहानरण्य श्रद्धाय मेधाय काम.
ये मना माझी ये मना आरती कोटेश्वर.
जय शुक्राचार्य. आज श्रावण शुद्धाष्टमी. आजचा दिवस म्हणजे आपल्या गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरात असणाऱ्या गुरु शुक्राचार्य महाराजांचा जन्मोत्सव, जन्मदिवस, जन्मोत्सव म्हणून आपण साजरा करत असतो. श्रावण महिन्यामध्ये अष्टमीला हा उत्सव येत असतो. दरवर्षी आपण तो चांगल्या प्रमाणात मोठ्या उत्साहात धुमधडाक्यात साजरा करत असतो. यंदाही आपण त्याच प्रमाणात त्याचं आयोजन केलेलं आहे. तसं पाहिलं तर पुढ पुढे पुढची पुढील सप्ताहातच अठरा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट आपल्या येथे शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीचे मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. तो कार्यक्रम पुढच्या आठवड्यात आहेच, पण आजचा हा कार्यक्रम जन्मोत्सवाचा जो आहे, जो सालाबादप्रमाणे आपण नेहमी मोठ्या उत्साहात साजरा करत असतो, तो आज आपण साजरा केलेला आहे. आत्ताच शुक्रजन्मोत्सव कार्यक्रम आटोपलेला आहे. शिवपार्वती विवाह सोहळा आणि शुक्रजन्मोत्सव हे दोन्ही कार्यक्रम आत्ताच आटोपलेले आहेत. आता महाप्रसाद वाटप चालू झालेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी <clears throat> आपले लाडके आमदार काळेसाहेब आणि त्याचबरोबर उंडे महाराज, परागजी संधान इत्यादी पाहुणे हजर होते. त्यांच्या हस्ते आपण पूजा अर्चन केली. त्याचप्रमाणे हैदराबाद येथील आपले शुक्रभक्त श्री रविराज शेखर हे सुद्धा सपत्नीक इथे आलेले आहेत. त्यांच्या हस्ते सुद्धा आपण पूजा अर्चा करून घेतलेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला ज्या प्रमाणात भक्तांनी गर्दी केली, मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. भक्त मोठ्या प्रमाणात शुक्रजन्म उत्सव साजरा करण्यासाठी आलेले आहेत. त्याचप्रमाणे अठरा तारखेला जी कोपरगावातनं शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीची मिरवणूक निघणार आहे, त्यासाठी आपण सर्व शुक्राचार्य भक्तांना मी विनंती करेल की त्यांनी अठरा तारखेला मिरवणुकीत सहभागी व्हावं. तहसील कार्यालयाजवळून जवळून ती मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर एकोणावीस तारीख ते तेवीस तारखेला शुक्रजन्म आपला मूर्ती शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा जो सुरू होणार आहे.
तेवीस तारखेला मुख्य प्राणप्रतिष्ठा आहे. त्या दिवशी महाप्रसादाचं वाटपसुद्धा केलं जाणार आहे. तरी मी पंचक्रोशीतील सर्व शुक्राचार्य भक्तांना, सर्व शिवभक्तांना विनंती करेल की त्यांनी कृपया या कार्यक्रमाला हजर राहावं. धन्यवाद. जय शुक्राचार्य.
होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
सौभाग्यमंगलद्रव्याणि समर्पयामि.